शासनामध्ये बसलेली आर एस एस आणि भाजपची जी व्यवस्था आहे त्यांचा दबाव त्या ठिकाणी होता, कारण की ही शाळाच आर एस एस आणि भाजपची आहे ते तर सिद्ध झालेलं आहे. पोलिसावर एवढं प्र दबाव आहे की माहीममध्ये पोलीस चाळीमध्ये एका रात्री पंधरा घरी घ त्या ठिकाणी डाका पडलेला आहे, तीही घटना उघडकीस आलेली आहे. पोलीस किती घाबरलेला आहे आणि या पद्धतीचे डाकू करणारे, चोरी करणारे, ड्रग विकणारी लोकांचं किती वर्चस्व या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे हे सुद्धा त्याच्यातून स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यामुळे हे जे सगळं प्रकरण जे आहे हे भयावह आहे आणि म्हणून जनतेने आता हे सगळं प्रकरणच हातात घेतलेलं आहे. आपल्याला लक्षात असेल की जसं मी मगाशी म्हणत होतो की वेस्ट बेंगॉल बंगाल बांगलादेशमध्ये लोकांनी पुढे येऊन सत्ता पलटवली, तसं महाराष्ट्रात उद्या होता कामा नये, कारण महाराष्ट्र हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकर विचाराचा महाराष्ट्र आहे आणि या सगळ्या विचारामध्ये एक मोठी ताकद आहे. पण जेव्हा उद्रेक हा जो वाढतो आहे, काल बदलापूरमध्ये सामान्य जनता पुढे येऊन या लढाईमध्ये सहभागी झालेत आणि आता सत्तेमध्ये बसले लोक हे राजकारण आहे असं म्हणतात, तर खऱ्या अर्थानं यांना लाज वाटायला पाहिजे, हेच या ठिकाणी आम्ही सांगतो.
या ज्या लोकांनी आंदोलनं केले हे पीडितेच्या बाजूनं तिला न्याय मिळावा म्हणून केले, परंतु अशा बावीस लोकांना चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुद्धा मिळाली. मग याच्यामध्ये सर्वसामान्य आरोपी करण्यात आलेले, त्यांची कदाचित परिस्थिती पण नसेल की कोर्ट कचेऱ्या खेटण्याची, यावर आपली भूमिका काय?
आम्ही सगळी परिस्थिती आता आम्ही बदलापूरमध्ये गेल्यानंतर घेतोच आहे, वेळ आला तर आम्ही वकील लावू त्यांच्यासाठी, पण अन्यायाच्या विरोधात लढणाऱ्या लोकांवर हुकुमशाही आणि दडपशाही करून सत्तेमध्ये जे माजलेली व्यवस्था आहे त्यांना आम्ही कायदेशीर पण लढाईला पूर्ण ताकद या लोकांना देऊ आणि ही माजलेली सत्ता आहे या सत्तेला धडा शिकवू.